आता आपलं काम चाललेलं आहे ते म्हणजे पडदे लावायचं. तो आपला टेबल हा इथे तयार झालेला आहे. तर बाकीचं जे आपलं आहे डेकोरेशन थोडंफार सुरुवात चाललेली आहे आणि आता बघू बघा वाजलेले आहेत अकरा. सो आता हे पडद्याचं काम निपटवतो आणि मग पुढचं जे आहे ते तुम्हाला पुढच्या भागात बघायला मिळेल. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, शुभरात्री. अ, आत दिवसभरात ब्लॉग काढायला मिळालेला नाही आहे आपल्याला, कारण आपण बिझी होतो. जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की आपलं काहीतरी भंगार वगैरे आहे आणि भांडकुंड जुनं पुराणं जे होतं ते आम्ही विकायला ठेवलं होतं, म्हणजे ते देऊन आम्ही वेगळंच काहीतरी घेऊन आलेलो. तुम्हाला मी दाखवते मी काय घेऊन आलेली आहे. सो इथे बघू शकता, इथे मी आणलेली आहे हंडा कळशी. तो इथे बघू शकता, ही इथे हंडा कळशी आणलेली आहे. आणि त्याचबरोबर मी इथे नवीन कढई घेऊन आली आहे, पळपोट घेऊन आलेली आहे, असे छोटे छोटे टोपांचे सेट वगैरे घेऊन आलेले आहे. असं काही छोटं मोठं सामान वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि आता मेन आपली जी तयारी आहे म्हणजे जी गणपतीची तयारी आहे ती आपल्याला करायची आहे. सो त्यासाठी मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. इथे इथे आहो बसलेले आहेत आणि आता आपल्याला आपल्या गणपतीची जी मांडणी इथे तुम्ही बघू शकता. सकाळी इथे पसारा होता, सो पूर्ण घर इथे आता आम्ही क्लिअर केलेलं आहे. इथे मुलगी आहे जी ब्रोनोची खिचडीची तयारी चालू होती. इथे मागे टप्पी बसलेला आहे, इथे भुन्ना बसलेला आहे आणि इथे आता हे आहो जे आहे ते टेबल आपला बनवायचं काम करत आहे. टेबल आपला एकदा बनवून झाला की मग आपण आपल्या मेन ज्या काय कामाला आहे ते सुरुवात करणार आहोत. पण आधी आपल्याला टेबल उभा करायचा आहे. तो आता आहो इथे आहो, तर आपण दाखवून तुम्हाला मी पुन्हा कसा प्रकारे टेबल आपला तयार होणार. याच्या सिंगल सिंगल सगळ्या पट्ट्या आहेत ना हो. हां, तर यांनी ह्यांनी काय तुमच्या बाजूला काय पडलंय? स्क्रू नट्स आहेत आणि त्यावरती ही अशी फळी जाणार आहे. असा प्रॉपर टेबल तयार होणार आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओ कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्ही तुम्हाला बघायला मिळेल. आपला फायनली टेबल असा तयार झालेला आहे आणि आता तो आपल्याला थोडा टाईट करून घ्यायचा आहे. तर टाईट करायचं काम करत आहे. हम्म, काय गणपती बाप्पा मोरया.
आता आपलं काम चाललेलं आहे ते म्हणजे पडदे लावायचे. तर आपला टेबल हा इथे तयार झालेला आहे. तर बाकीचं जे आपलं आहे डेकोरेशन थोडंफार सुरुवात चाललेली आहे. मग आता बघू, आता वाजलेले आहेत अकरा. सो आता हे पडद्याचं काम निपटवतो आणि मग पुढचं जे आहे ते तुम्हाला पुढच्या भागात बघायला मिळेल. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, शुभरात्री. शुभ दुपार सगळ्यांना. तो आता आम्ही निघालो आहोत गणपतीच्या शॉपिंगला. तो आमचा थोडंफार गणपतीची तयारी झालेली आहे, म्हणजे डेकोरेशन थोडंफार झालेलं आहे, अजून बरंच काही करायचं बाकी. पण आता थोडं म्हटलं मार्केटची पहिल्यांदा खरेदी करून येऊया आणि नंतर मग बाकीचं करूया. तर सर्वात प्रथम मिस्टर मिसेस Sorte या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस Sorte. Shri Swami Samarth. ते आहो चालवत आहे गाडी. तर आता आम्ही पहिल्यांदा आमची जे काही मध्ये मध्ये थोडी थोडी कामं आहेत ती आधी आटपतो आणि पूर्ण तुम्हाला दाखवू की घरी आल्यावरती आम्ही काय काय घेतलं आणि काय काय आणलं आहे ते, आणि डेकोरेशन प्र कशा प्रकारचं असणार हे तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि संध्याकाळी बाप्पा आणायला जायचं आहे तेही तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे.
हा, हे माझ्यावर लेवल आहे चांगला.
तुझ्याकडे जेवढं आले लेवल तुझ्या इथनं बघते बघ.
हा हा आहे. आहे आता बरोबर आहे. हा बघ.
नाही, इथं कसं आहे माहिती आहे का, कमी जास्त आहे, कधी कसं आहे वर खाली आहे.
हा बरोबर आहे, हा बस. नाही, आता बरोबर आहे. चल, आता बरोबर आहे.
तुम्ही सरकार बघू द्या,
फक्त हे पेपर
हा एक्स्ट्रा थोडा दोन बोट दोन बोट आणि हात घातला.
जरा बाहेर काढायचं, लय आतमध्ये हम्म.
बाहेर नको काढू, बाहेर नको काढू, बाहेर नको काढू.
हा वरती का राहतो एका साईडला?
अरे आता तो फिक्स नाही आहे ना, म्हणून तो असंच होतो.
फुल बाहेर काढायचं.
बघा समोरून.
हात लावायला.
हम्म.